नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत उन्हाळी अशी तीन पिकं की जे पिकं आता इथून पुढं तुम्ही जर लागवड केली तर तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फायदा देऊन जाऊ शकतात आणि गॅरंटेड ही पिकं असणार आहेत. तर या पिकांकडं पॉझिटिव्ह नजरेनं पहा. अगदी तुमचं अर्धा एकर क्षेत्र असू द्या, सात सात गुंठे जरी या तीन पिकांची लागवड केली किंवा दोन पिकं जरी यातली घेतली दहा दहा गुंठे तरी लक्षात घ्या ऑलमोस्ट दोन अडीच लाख रुपये सहज हे पिकं जवळ देऊन जातील. फक्त या पिकांना काय करायचं आहे की खर्च करताना किंवा जे नियोजन करायचं आहे तर हे नियोजन मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर हे ह्याच पद्धतीनं नियोजन ठेवा म्हणजे तुमचा खर्च कोणता होणार नाही. कारण आज शेती करताना काय होतं की फक्त शेती सगळेच करतायत परंतु जो खर्च होतोय तर हा परवडत नाही. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आजची जी तीन पिकं आहेत तर हे तीन पिकं अतिशय महत्त्वाची आहेत आणि असं विशेष काही पिकं नाही आहेत, आपले रेग्युलर पिकं आहेत. फक्त तुम्ही जर याचा उन्हाळ्यामधला जर रेट पाहिला तर आपल्या पायाखालची जमीन सर्कल एवढा याचा रेट वाढता मिळतो. आणि खास करून उन्हाळ्यामध्ये यांची मागणी खूप जास्त असते, कारण उन्हाळ्यात सगळेच शेतकरी किंवा ज्यांचा भाजीपाल्यावर जोर असतो असे सगळे शेतकरी या पिकांची लागवड करत नाहीत. खास करून जर हिवाळ्यामध्ये जर यांची ऑलरेडी लागवड असेल तर उन्हाळ्यामध्ये ही लागवड संपते आणि उन्हाळ्यामध्ये ऊन असेल, हीट असेल, पाण्याची कमतरता असेल याच्यामुळे या पिकांची लागवड होत नाही. तर पहिलं पीक आहे ती म्हणजे भेंडी. आज भेंडीचा जर तुम्ही रेट पाहिला लोकल मार्केटला सुद्धा वीस रुपये पंचवीस रुपये पावशेर आज ती मिळते, अडीचशे ग्रॅम म्हणजे शंभर ऐंशी कमीत कमी ऐंशी रुपये तरी आपल्याला रेट द्यावा लागतोय. म्हणजे आपण विचार करू शकतो की मार्केटचा रेट पन्नास रुपये किंवा त्याच्यापेक्षाही जास्त सुरू झालाय. आणि मागच्या वर्षी सुद्धा दोन हजार बावीसला सुद्धा आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी लागवड केली होती की ज्यांचे अर्धा एकरमधून सुद्धा तीन चार लाख रुपये सहज झालेत. काही एका शेतकऱ्यांनी सांगितलं की सहा लाख रुपये झाले. म्हणजे एवढं उत्पादन आपल्याला मिळू शकतं. फक्त लागवड करताना काय करायचंय लक्षात ठेवा, तुम्ही भेंडी करत असाल किंवा दुसरं पीक असेल, शक्यतो भेंडीसाठी तर मल्चिंग करू नका, कारण मल्चिंग भेंडीसाठी व्यवस्थित नाहीये. फक्त जे काही कॉमन डोस आहेत, समजा लागवड केली, लागवड केल्यानंतर लगेच आपल्याला जो पहिला डोस असतो ह्युमिक ॲसिड एकोणीस एकोणीस आणि युरिया, हे तीन कॉम्बिनेशन आपल्याला द्यायचे. याच्यानंतर पुढं तुम्हाला आपल्याला इतर पिकाला गरज पडेलच असं नाही. कधी कधी काय होतंय की वाढीचा त्याचा परिणाम एवढा चांगला असतो की नंतर आपण फक्त ताकांडीवर सुद्धा हे पूर्ण पिकं लाईफ टाईम काढू शकतो. म्हणजे जोपर्यंत ते चालतायत तोपर्यंत चार महिने, पाच महिने, सहा महिने प्रॉपरली टोटल आपण ताकांडीवर काढू शकतो. तुम्हाला जर पूर्ण ताकांडीवर हे पीक करायचं असेल तर लक्षात घ्या, ताकांडी आतापासूनच तयार करून ठेवा. खास करून खराब झालेलं दही, खराब झालेलं ताक आणि दूध, नासलेलं दूध असेल तरी चालेल. या तीन घटकांपैकी तिन्ही घटक वापरू शकता किंवा एकही वापरू शकता, हरकत नाही. पण तुम्हाला जर वास तयार करायचा असेल तर खराब झालेलेच घटक आपल्याला जास्त काम येणार आहेत. त्याच्यासाठी लक्षात ठेवा, कोणतंही खराब झालेलं दही असेल, ताक असेल किंवा कोणताही घटक असेल, अगदी आपला भाजीपाला असेल, भाजीपाला जरी असेल तरी तो फेकून द्यायचा नाही. तो एका बाजूला करायचा, त्याचा बेड करायचा, त्याच्यावर थोडंफार शेण टाकायचं, त्याच्यानंतर पाचरं टाकायचं, परत शेण टाकायचं आणि ते सावलीला ठेवून त्याच्यावर फक्त पाणी मारायचं. गांडूळच सोडा असं काही नाही, तुम्ही पाणी जरी शिंपडत राहिले तरी एक ते सव्वा महिन्यामध्ये ते पूर्ण कुजून जातं. म्हणजे आपल्याला इथून पुढं काय करायचंय की जी काही तुम्हाला मी पर्याय सांगणार आहेत हे आपण घरच्या घरी करायचे. तुम्ही जर एवढेच पर्याय जर घरच्या घरी केले तर तुम्हाला कोणताही एन पी के बाजारातून आणण्याची गरज पडणार नाही, एवढं मात्र निश्चित सांगतो. तर भेंडीसाठी फक्त ताकंडी वापरा. ताकंडी तयार करण्यासाठी किंवा वास तयार होण्यासाठी खराब झालेले घटक आपल्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. सडलेले अंडे असू द्या, त्यांनी फेकून दिलेले अंडे असू द्या, गंदे अंडे असू द्या, अजिबात लाज वाटू देऊ नका. कारण मी सुद्धा गंदे झालेले अंडे आणलेले आहेत आणि ते वापरलेले आहेत. आणि विशेष म्हणजे तुमचे म्हणजे एक ऑकवर्ड वाटतं काही लोकांना की आपण हे कसं आणायचं बाबा, ते तर खराब झालंय. पण लक्षात ठेवा, आपल्याला विचार करायचा आहे कॉस्ट कटिंगचा, म्हणजे कमी खर्च करायचा. तुम्हाला जे अंड सहा रुपयाला मिळतं तेच जर तुम्हाला गंध झालेलं अंड असेल तर ते फुकट मिळेल. ते जर थोडं खराब असेल पण अंड चांगलं असेल तर एक रुपया दोन रुपयाला मिळेल. म्हणजे एवढं कॉस्ट कटिंग सुद्धा आपण त्याच्यात करू शकतो. असं काही नाही की आपण एकदमच काहीच खर्च न करता सुद्धा हे करू शकतो. फक्त त्याच्यासाठी थोडीशी आपली जी लाज आहे ती सोडून द्यावी लागेल. तर पुढचं पीक जे आहे तर हे आहे अतिमहत्त्वाचं पीक आणि ते म्हणजे गवार. तर मित्रांनो, मला फक्त कमेंटमध्ये सांगा की तुम्ही मार्केटला गेलायत आणि तुम्हाला गवार वीस रुपये अडीचशे ग्रॅमच्या खाली मिळाली का? वीस रुपये सोडा, तीस रुपयांनी सुद्धा मिळणार नाही. कारण कालचाच माझा अनुभव आहे, म्हणजे एक दिवसापूर्वीचाच. तर बाजारामध्ये जे गवारचा रेट होता तर अक्षरशः पन्नास रुपये पाव किलो, म्हणजे अडीचशे रुपये किलो लोकल विक्रेता विकतोय. मग गवारचा रेट काय असेल? आणि नेहमी सांगतो मी पहा तुम्हाला, गवार आणि भेंडी असे दोन भाजीपाले आहेत की या भाजीपाल्याला कंटिन्यू बारामाही रेट आहे, भयानक रेट आहे. फक्त लागणार काय आहे तर ते आपल्याला लेबर लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे लेबर असेल किंवा घरचे दोन तीन माणसं असतील त्यांनी भे भेंडी आणि गवार हे दोन पिकं प्रामुख्याने करायचेत म्हणजे करायचेच. आज लक्षात घ्या, जर दहा गुंठे आपली जर गवार असेल तर कमीत कमी दोन ते अडीच हजार रुपये रोज आपण गवारीतून काढू शकतो. पाच सहा किलो गवार आपल्याला सहज मिळून जाईल, सहज म्हणजे अगदी मोकळ्या हाताने. तर ही दोन जी पिकं आहेत तर या दोन्ही पिकाकडे लक्ष ठेवा. जर वाण निवडायचा झाला तर भेंडीसाठी तुम्ही राधिकाला जाऊ शकता ॲडव्हान्टाचा, किंवा मग निर्मलचाही घेऊ शकता. निर्मलचा सीडसुद्धा चांगला आहे. किंवा याच्या पलीकडे जर तुम्हाला पुणे मार्केट, नाशिक मार्केट आणि मुंबई मार्केट हे जर जवळ असेल तर तुम्ही रेड ओकरा म्हणजे लाल भेंडीचा पण विचार करू शकता आणि नक्कीच करा, कारण लाल भेंडीचं मार्केट खूप तगडं आहे, खूप स्ट्रॉंग आहे. फक्त तुमच्याकडं मार्केट जवळ पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना जवळ मार्केट नाही आहे त्यांनी हिरवी भेंडी करा. हिरव्या भेंडीमध्ये राधिकाही करू शकता, किंवा अजितचाही वाण करू शकता. अजितचा पण खूप चांगला आहे आणि निर्मलचा तर चांगलाच आहे. निर्मल बाबतीत सुद्धा काही डाऊट नाही. त्याच्यानंतर गवारमध्ये गवारमध्ये सुद्धा चांगली गवार जी आहे की जिला निबरपणा येत नाही, कोवळी सारखी कोवळी दिसते आणि सेम थोडीशी गावरांपेक्षा नॉर्मल थोडीशी साईज असणारी अशी गवार निवडा. खूप मोठी किंवा खूप लांब ही गवार निवडू नका, कारण मार्केटमध्ये सुद्धा ती घेतली पाहिजे. त्याच्यासाठी शक्यतो गावरान दिसणाऱ्या बे गवारीसारखी वाण निवडा की ज्याच्यामुळे आपल्याला फायदा होईल. आणि नेहमी लक्षात ठेवा, जो डोस मी तुम्हाला सांगतोय हे डोस आपले सगळे पी प्रत्येक पिकांसाठी कॉमन आहे. ह्युमिक ॲसिड एकोणीस एकोणवीस आणि युरिया हा कॉमन डोस आपल्याला पहिला द्यायचा आहे. साधारणतः दहा ते पंधरा दिवसानंतर आपल्याला ताकांडी सुरू करायचं आहे. एक ड्रिंचिंग एक स्प्रे एवढंच आपल्याला घ्यायचं आहे. गवार असू द्या किंवा भेंडी असू द्या, कोणताही कीड किंवा कोणताही रोग त्याच्यावर येणार नाही. भेंडीवर मे बी येऊ शकतो, तर त्याच्यासाठी आपल्याला एखादा जैविक कीटकनाशक किंवा रासायनिक कीटकनाशक सर्वसाधारण हे आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे एखादा एक का होईना पण आपल्याला स्प्रे जर गरज पडली तर तो आपल्याकडे लगेच असावा. आणि ताकंडी हे आतापासूनच तयार करून ठेवा. तुमच्याकडे चार पाच महिन्यापूर्वीचं जरी असेल तरी ते आपल्या पिकांना चालेल आणि त्याच्यातून फायदा पण तेवढाच होईल. तर शेतकरी मित्रांनो, नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच इतर पिकांसंबंधी माहिती तर आपल्या चॅनलवर मिळतेच आहे, पण आपण लागलीच पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये ऊसाची सिरीज सुरू करणार आहोत. तर जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलचा फायदा घ्या. कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचं तंत्रज्ञान मी आपल्या चॅनलवर सुरू करणार आहे. तसेच आपण इतर आणखी काय सेंद्रिय खतं किंवा घरगुती खतं तयार करू शकतो की ज्याचा फायदा आपल्याला वीस हजार रुपयाच्या खतांपेक्षा जास्त मिळणार आहे, तर ते सुद्धा आपल्या चॅनलवर माहिती तुम्हाला कंटिन्युअसली मिळतेच. तर चॅनलवर अपडेट राहा आणि जे आपण नैसर्गिक खतं घरच्या घरी बनवतोय तर त्याच्यावर मात्र फोकस करा, कारण ते व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचा खर्च पाच हजार रुपयावर आणायचा आहे त्यांनी अपडेट राहा फक्त, बास, बाकी काही करू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.